मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवड येथे विद्यार्थ्यांना सात्विक आहाराचे महत्त्व समजावे तसेच दुर्मिळ असणाऱ्या विविध रानभाज्यांची ओळख व्हावी या उद्देशाने वैशिष्ट्यपूर्णरित्या आयोजित केलेला रानभाज्या महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. कृषी विकास प्रतिष्ठान संचलित क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळेत वैशिष्ट्यपूर्ण, सकस आणि दुर्मिळ असणाऱ्या रानभाज्या महोत्सव आयोजित केला होता. रानभाज्या महोत्सवाचा शुभारंभ संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, पालक प्रतिनिधी ॲडव्होकेट सचिन रुपनवर यांच्यासह सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी बोलताना कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर म्हणाले, आपल्या राज्याच्या आणि देशाच्या जंगली आणि पहाडी भागात हजारो रानभाज्या आहेत. सदर भाज्या दुर्मिळ आणि दुर्लक्षित आहेत, मात्र त्या मानवी आहारामध्ये महत्त्वपूर्ण आहेत. सदर भाज्या कच्च्या, उकळून, शिजवून, भाजून इत्यादी स्वरूपात सेवन केल्या जातात. मानवी आहारात धान्य, कडधान्य, फळे याचबरोबरच रानभाज्या सुद्धा महत्त्वाच्या असून त्या सात्विक असल्याने त्यांची जोपासना आणि आहारातील त्याचा वापर वाढवणं गरजेचं आहे, असं प्राध्यापक बाबर यांनी स्पष्ट केलं. मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांनी रानभाज्या महोत्सव आयोजनाचा हेतू स्पष्ट केला. इथंच आहे पण दिसत नाही. तसेच जुनं ते सोनं या उक्तीप्रमाणे आपल्या परिसरात सकस अन्न घटक असणाऱ्या भरपूर रानभाज्या उपलब्ध असून त्याचे आहारातील प्रमाण वाढण्यासाठी तसेच या भाज्यांची तोंड ओळख विद्यार्थ्यांना होण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरेल, अशी अपेक्षा सुलोचना बाबर यांनी व्यक्त केली आहे. या उपक्रमात शाळेतील निवडक 200 विद्यार्थी सहभागी झाले होते. या महोत्सवात शेवगा, भुई आवळा, तरोटा, चिघळ, सराटा, उंबर, गुळवेल, केळफूल, बहावा, आघाडा, केना, अंबाडी, अळू, करडू, बांबू, तांदूळजा, काटेमाठ, खापरफुटी, पातर, ओवा टाकला, आंबुशी वाकळ इत्यादी दुर्मिळ दुर्लक्षित रानभाज्या विद्यार्थ्यांनी सजावट स्वरूपामध्ये महोत्सवात मांडलेल्या होत्या. या निमित्ताने विद्यार्थ्यांनाही रानभाज्यांची चांगल्या प्रकारे तोंड ओळख झाली. या निमित्ताने दुर्मिळ रानभाज्या महोत्सवात अनेक शिक्षकांनी सक्रिय सहभाग घेऊन विविध रानभाज्यांचे स्टॉल मांडण्यात आले होते. यावेळी गुणवंत शिक्षक आणि विद्यार्थी यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या निमित्ताने कृषीरत्न विश्वंभर बाबर यांनी रानभाजीची उपलब्धता, विविध प्रजाती, मानवी आहारातील महत्त्व इत्यादींबाबत सविस्तर माहिती दिली. क्रांतीवीर शाळेत एका आगळा वेगळा उपक्रम राबवल्याबद्दल अनेक पालकांनी समाधान व्यक्त केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.